नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एकादशी निमित्त विशेष पांडुरंगाचे भजन घेऊन आलेलो आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. महिन्याची एकादस माझा ग उपवास, महिन्याची एकादस माझा ग उपवास, जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हौस, जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हौस. सकाळी उठून सडा सारवण माझ्या ग अंगणात तुळशी वृंदावन, सकाळी उठून सडा सारवण माझ्या ग अंगणात तुळशी वृंदावन. महिन्याची एकादस माझा ग उपवास, जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हौस. देवाची या द्वारी आली चंद्रभागा, सावळा पांडुरंग कीर्तनाला उभा. महिन्याची एकादस माझा ग उपवास, जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हौस. महिन्याची एकादस माझा ग उपवास, जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हौस. देवाची या द्वारी आली चंद्रभागा, सावळा पांडुरंग कीर्तनाला उभा. महिन्याची एकादस माझा ग उपवास, जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हौस. जनाबाई म्हणे विसरू नको रे हरी भजनाला, पंचतत्वाचा करुणी धागा हार वाहीन विठ्ठलाला. जनाबाई म्हणे विसरू नको रे हरी भजनाला, पंचतत्वाचा करुणी धागा हार वाहीन विठ्ठलाला. महिन्याची एकादस माझा ग उपवास, जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हौस. जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हौस. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.